नमस्कार सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बाप्पासाठी गव्हाच्या पिठाचे talniche modak करूया. आवाज ऐकताय ना, छान कुरकुरीत modak होतात. हे modak थंड झाल्यावरही कडक राहतात, वातड किंवा नरम पडत नाहीत. आणि हो, बघा बरं, जराही तेलकट झाले नाहीयेत. हे संध्याकाळच्या आरतीच्या वेळेला प्रसाद म्हणून द्यायलाही बरे पडतात, असे लहान लहान modak केले की. चला तर काय साहित्य घेतलं बघू. इथे मी एक वाटी खोबरं आणि अर्धी वाटी गूळ घेतलंय. कढईमध्ये थोडंसं साजूक तूप टाकलं, त्यामध्ये खोबरं घातलंय आणि गूळ घालायचंय. आणि हे गूळ खोबरं आपल्याला सतत मंद गॅसवर परतून त्याचं सारण तयार करून घ्यायचंय. यात हवं तर खसखस घातला तरीही चालतं. हे पहा, सारण तयार झालंय. यामध्ये आता गॅस बंद केल्यानंतर थोडी वेलची पूड घातली आहे. सारण तयार झालं. आता पीठ मळून घेतलंय. गव्हाचं पीठ घेतलंय, जे आपण चपातीला वापरतो तेच. त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि एक चमचा रवा घातलाय. आणि हे पीठ आपल्याला एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे, जसं आपण पुरीला मळतो ना तसंच. आणि मग त्याचे लहान लहान गोळ्या करायच्या आहेत आणि अशी पारी लाटून घ्यायची. पारी लाटून झाली की मग एक मध्यम आकाराची वाटी ठेवायची आणि कापून घ्यायची पुरी. आता या पारीवर आपल्याला हे सारण भरून याचे modak तयार करून घ्यायचे. पहा, असा modak तयार करून घ्यायचा. आणि हा modak लहानच करायचा, कारण आपल्याला हे तळायचे आहेत. आता आपण दुसरे पारी बघू. हे पहा, असं पातळ लाटून घ्यायची आहे आणि वाटीने कापून घ्यायची, म्हणजे एका आकाराच्या पाऱ्या तयार होतात, म्हणजे मोदकही आपले एकाच आकाराचे छान होतील. या प्रकारे modak करून घ्यायचा. असे आपण सगळे modak तयार करून घेऊया. असे छान modak तयार करून घ्यायचे.
सगळे modak झाले की मग एक करंजी करायची. आमच्याकडे कोकणामध्ये म्हणतात की फक्त modak करायचे नाही, त्याच्याबरोबर एक करंजी करायची असते. आता मी गॅसवर तेल तापत ठेवलं आहे आणि आपले मोदकही तयार आहेत. हे पहा, modak तयार झालेले आहेत. आता आपण तळायला घेऊया. असे छान modak तयार करून घ्यायचे. तेल तापलं की गॅस लो टू मीडियमवर करायचा आणि modak सोडायचे आहेत तेलामध्ये. हे modak मंद गॅसवरच तळायचे आहेत, तरच ते छान कुरकुरीत होणार. आणि जर गॅस मोठा ठेवून तळले तर थंड झाल्यावर नरम पडतात. या प्रकारे असे modak तळून घ्यायचे आहेत. चांगले सोनेरी रंगावर तळायचे आहेत. हे modak चांगले तळून झालेत. आता हे काढून घेऊया आणि दुसरे modak घालूया. अशा प्रकारे आपल्याला सगळे modak तळून घेऊया. हे गव्हाच्या पिठाचे talniche modak दोन ते तीन दिवस छान राहतात, कुरकुरीत, अजिबात नरम किंवा वातड होत नाहीत. असे सगळे modak तळून घ्यायचे आणि हा झाला आपल्या बाप्पाचा तळणीच्या मोदकांचा प्रसाद. कसे वाटले modak? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.